ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो आज साफसफाई आहे माझ्या अंगणाची. तर मी आज तुम्हाला जो व्हिडिओ दाखवणार आहे त्या व्हिडिओमध्ये माझं जे घर आहे, घरातलं जे अंगण आहे त्या अंगणाची मी साफसफाई करणार आहे. म्हणजे रोज असं होतं की रोजच्या रोज झाडणं होतं, थोडंफार इकडे तिकडे झाडून होतं वरच्यावरती, पण खूप म्हणजे खूप. आणि मग कसं होतं, खूप दिवसाचं काय काय पसारा वगैरे त्या झाडामध्ये खूप कचरा साचून जातो. त्याच्यानंतर अंगणामध्ये कुठं कुठं काय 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 पडलेलं असतं, म्हणजे माझा मुलगा खेळत असतो, कुठे काय काय पडलेलं असतं किंवा बऱ्याच वस्तू अशा पडलेल्या असतात इकडे तिकडे. तर आज मला पूर्ण अंगण साफ करायचं आहे आणि झाडून स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो साफसफाईसाठीचा असणार आहे. तर चला तर मग.
हे माझं अंगण आणि हे आमचं छोटंसं गार्डन. तर चला मग बघूया त्या गार्डनमध्ये हे किती पसारा आहे तो, आणि तो आपल्याला आता आवरायचा आहे. तुम्हाला झाडामध्ये पसारा तर दिसतच असेल, इकडे कोंड्या, बाटली, काय काय पडलेलं आहे. सुरुवातीला मी अहोंना सांगितलं की मला इथल्या ज्या अंगणातल्या आमच्या गाड्या आहेत, एक टू व्हीलर आणि आमची एक फोर व्हीलर, ही माझं छोटंसं पिल्लू. <laughs> तर मी सरांना सांगितलं की मला या दोन गाड्या बाहेर काढून द्या, म्हणजे मला अजून छान प्रकारे साफसफाई करता येईल. ही माझी मुलगी बर्फी तिथे खेळत होती, काही त्रास वगैरे काही देत नव्हती, तिची ती एकटी खेळत होती. अहो मला आता गाडी बाहेर काढून देत आहेत. हा आहे आमच्या घरासमोरचा रस्ता. आता सर मला मोठी गाडी बाहेर काढून देत आहेत आणि हा माझा मुलगा, दोघंजणही खूप छान खेळत होते तिथे. माझं चाललं होतं साफसफाई करायचं, पण ते दोघं खूप छान खेळत होते. काल माझ्या मुलीचं बोरनान झालं, त्याची रांगोळी अजून तशीच होती, ती पण मला आवरायची होती. तुम्ही बघू शकता सगळीकडे किती पसारा झालेला आहे. आता मी आवरायला घेते. सुरुवातीला मी झाडातल्या ज्या काही कुंड्या होत्या, खूप जुन्या कुंड्या झालेल्या होत्या, त्या बाटली, घमेलं किंवा काय त्याच्यामध्ये काय असेल तो सगळा पसारा काढून घेतला. त्याच्यानंतर काही जुनं सामान होतं ते त्यात पडलेलं होतं.
झाडाच्या इथे साफ करताना हाताला काही दुखापत होऊ नये म्हणून मला खूप सावकाश काम करावं लागत होतं. झाडामध्ये तारा, गज, जुना पालापाचोळा खूप असा पसारा झालेला होता, खूप कचरा झालेला होता, तो मी काढून घेतला. हाताला काही तारा, गज लागू नये याची भीती वाटत होती मला आणि त्यामुळे मी हळूहळू करत होते. मुळातच मला साफसफाईची आणि गार्डनिंगची खूप आवड आहे, पण आता मुलगी लहान असल्यामुळे किंवा मुलं लहान असल्यामुळे जास्त वेळ द्यायला जमत नाही, पण मला गार्डनिंग करायलाही खूप आवडतं. तुम्हाला दिसत असेल की गार्डनमध्ये दोन झाडांच्यामध्ये बरीच जागा शिल्लक आहे, त्यामुळे मला तिथेही काहीतरी दुसरी झाडं वगैरे, फुलांची झाडं वगैरे लावायची आहेत. रोजच्या जीवनामध्ये सुद्धा जेव्हा तुम्हाला उदास वाटत असेल तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गार्डनिंग करू शकता किंवा गार्डनमधली साफसफाई करू शकता किंवा काही रोपे लावू शकता. खूप छान, खूप प्रसन्न वाटेल. मलाही खूप प्रसन्न वाटत होतं. आता मी झाडामधून निघाल्या सगळा कचरा हा एका मोठ्या पोत्यामध्ये भरून घेते. त्या कचऱ्यामध्ये आमच्या गेटचं एकदा काम केलं होतं, त्याचे लोखंडी गज, तारा, लोखंडी खिळे हा कचरा होता. सगळा कचरा भरून झाल्यानंतर आता मी झाडायला सुरुवात करते. सुरुवातीला मी खराट्याने झाडून घेते, म्हणजे काही मोठे दगडं वगैरे असतील तर ते निघून जातात. आता मी आमच्या अंगणातल्या ज्या पायऱ्या होत्या त्या झाडूनी साफ करून घेत आहे. आता माझ्या पायऱ्या झाडून झालेल्या आहेत. आता मी अंगण झाडून घेते. आता मी जे अंगण आहे ते झाडून घेते आणि अंगणामधल्या ज्या पायपुसण्या असतात त्या पण खूप झटकून घेते मी, कारण त्या पायपुसण्यांच्या मध्ये जी काही जागा असते त्यामध्ये पण माती, छोटे दगडं वगैरे, अजून कचरा वगैरे काही असं अडकलेलं असतं, त्यामुळे ते पण खूप छान झटकून वगैरे घेते मी. आणि आता अंगण झाडून घेते आहे मी. अंगण झाडताना जी रांगोळी काढली होती ती पण झाडून घेत आहे. इकडे पहा, माझी छोटीशी मुलगी एकटीच किती छान खेळतीये इकडे. <laughs> आज खूप दिवसांनी अंगणाची अशी साफसफाई करण्यासाठी मला वेळ मिळाला आणि खूप छान वाटत होतं मला आज साफसफाई करताना.
आता मी जिथं झाडतीये तिथंसुद्धा काही छोटी छोटी रोपं उगवलेली होती खूप दिवसांची, ती पण मी आता उपटतीये. अंगणातला हा सगळा कचरा आधी मी झाडून भरून घेईल आणि मस्त अंगणात पाणी वगैरे मारून घेईल. आता मी बाहेरचा जो रोड आहे तो झाडण्यापूर्वी थोडासा पाईपने पाणी वगैरे मारून घेते, म्हणजे धूळ जास्त उडत नाही. मी आता आमच्या गेटच्या आतमध्ये सुद्धा काही ठिकाणी अशी माती झालेली होती ती काढून घेते. आता मी आमच्या घराच्या बाहेर जो रोड आहे तिथला झाडून घेत आहे. पाणी मारल्यामुळे खूप छान झाडता येत आहे मला. इथे रोडवर सुद्धा आजूबाजूच्या झाडांचा पालापाचोळा वगैरे असं पडत असतं किंवा इथे बदाम आणि चिक्कूची झाडं आहेत, तर कधी कधी बदाम आणि कच्चे चिक्कू वगैरे खाली पडतात. तो पसारा इथे कचरा इथे रोडवर होत असतो. आता हा जो कचरा आहे तो मी भरून घेते कचऱ्याच्या डब्यामध्ये, म्हणजे मला पुढचं पण झाडायला सोपं जाईल. अशा प्रकारे आपलं रोडवरचं सुद्धा झाडून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे जो रस्ता आहे, जे अंगण आहे ते खूप साफ झालेलं आहे. आता तुम्ही इकडे गार्डनमध्ये सुद्धा पाहू शकता की सर्व कचरा, सर्व घाण इथून गेल्याच्या नंतर किती छान आणि किती प्रसन्न वाटत आहे. साफसफाई झाल्यानंतर झाडसुद्धा किती टवटवीत दिसत आहे. सगळीकडे खूप प्रसन्न वाटत आहे. अशी जर आपण आपल्या घराची साफसफाई केली तर घरातली इडापिडा बाहेर जाते असं म्हणतात. घरासमोरील रस्ता, पॅसेज आणि गार्डन एरिया खूप टवटवीत दिसत होते.
पूर्ण अंगणाची साफसफाई झालेली आहे आणि खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय. म्हणजे आता तिथे अंगण वगैरे झाडून घेतलं, त्याच्यानंतर तिथून पाणी वगैरे मारून स्वच्छ होऊन घेतलं, त्याच्यामुळं खूप छान वाटतंय अंगणामध्ये आता. आणि कसं खूप सगळं साफसफाई असते तर आपल्यालाही प्रसन्न वाटतं. आपल्या घरामध्ये जिथे आपण राहतो तिथेही आपल्याला प्रसन्न वाटतं, छान वाटतं. आणि आजच्या माझी रविवारची सुरुवात साफसफाईने प्रसन्नतेने झालेली आहे. आणि तुमची आजचा जो माझा रविवार आहे तो छान जाणार आहे आणि तुमचा जो रविवार आहे तोही खूप छान जाणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच काही नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.